महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या जवळपास 1,53,000च्या जवळपासचं मताधिक्य घेऊन बारामती लोकसभा मतदारसंघातनं निवडून आल्या. त्याबद्दल सर्वप्रथम महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मतदार असतील, या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम मनपूर्वक आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे या पुरंदर तालुक्यातील सर्व सुज्ञ जनता आहे, त्या सुज्ञ जनतेने जवळपास 35,000चं मताधिक्य पुरंदर तालुक्यातून आदरणीय सुप्रियाताईंना दिलं. त्या जनतेचं देखील मनापासनं आभार व्यक्त करतो. निश्चितपणे पुरंदर तालुक्यातील जनतेला मूलभूत प्रश्न काय आहेत आणि महाविकास आघाडी आणि महायुतीतला फरक काय हा नेमकेपणाने समजला आणि तो त्यांनी मतदानाच्या माध्यमातून निश्चितपणे त्याची मोहर उमटवली असं या निमित्ताने म्हणता येईल. परत एकदा पुनश्च एकदा महाविकास आघाडीतील तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आणि रात्रीचा दिवस करून ज्यांनी ज्यांनी ह्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला ते सर्व तळागाळातील कार्यकर्ते यांचं देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आदरणीय सुप्रियाताईंना या विजयासाठी निश्चितपणे मनापासून आम्हा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि तमाम पुरंदरच्या जनतेचे महाविकास आघाडीच्या वतीने परत एकदा पुनश्च एकदा मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.